अतिक्रमण कारवाई दरम्यान हिंसाचार झाल्याची घटना अहिल्यानगर शहरातील रामवाडी चौकात घडली आहे. अहिल्यानगर शहरातील रामवाडी चौकात अतिक्रमण मोहीम सुरू असताना किरकोळ संशयावरून रामवाडी चौकात हिंसाचाराची ही घटना घडली आहे. खंडू चांदणे यांच्यावर सचिन सोनवणे आणि त्यांच्या आईनं जीवघेणा हल्ला केलाय असा आरोप होतोय. अतिक्रमण हटवण्याबाबत मनपाच्या अतिक्रमण विभागाला माहिती देतोय असा संशय घेत सचिन सोनवणे आणि त्यांच्या आईने खंडू चांदणे यांच्यावर जीवघेणा हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये चांदणे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर हा हल्ला करणाऱ्या मायलेकांवर कठोर कारवाई करा अशी मागणी जोर धरू लागली आहे आणि खंडू चांदणे यांना न्याय मिळावा अशी मागणी होतीये. या प्रकरणी नगर शहरातील तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.
Chandane, राहणार रामवाडी, इस्ट वर्कशॉपच्या लास्ट गेटपाशी माझी पानटपरी.
काय घटना घडली?
अतिक्रमणवाले आले होते काल. अतिक्रमण आल्यानंतर सगळ्यांचे अतिक्रमण करत होते. तर माझ्या शेजारी चहाची टपरी, त्यांचं पण काढत होते. तर त्याला असं वाटलं की मीच अधिकारीवाल्यांना काहीतरी बोलून त्याचं काढायला लावून राहिलो. तर त्याला असं वाटल्यामुळे त्यांनी माझ्यावरती चाकूचा हल्ला करून त्यांनी माझ्यावरती, मी मग त्या ठिकाणी पडून गेलो खाली डायरेक्ट. मग ती पळापळी झाल्यानंतर मला काही सुचलंच नाही, मग त्यांनी काय मारलं माझ्या पाठीवरती.
आता.
पोलीस प्रशासनाला माझी विनंती की त्याच्यावरती गुन्हा दाखल व्हावा. माझे एवढंच आहे, फक्त न्याय मिळावा मला. सचिन सोनवणे धरायला होती धरायला होती त्याची आई आणि स्वतः ते मग मारायला होता तो.
त्याची आई होती ना, आई आहे ना.
ते हल्ला माझ्या पोटावर झाला असता, पण मी खाली वाकल्यामुळं माझ्या पाठीवर झाला.
त्या घरी गेले मी त्याला सोडून नाही का, तिथे येऊन शिव्या गाया केल्या आम्हाला. मला म्हणे त्याला येऊ दे आता, त्याला मारून टाकीतो, नाही तर तुला तर काहीतरी करतो आता म्हणे. का त्याला धरून आणा, मला न्याय द्या एवढा, आम्हाला दुसरं काही नाही, आमच्या मागं कोणी नाही, तेवढंच पोरगं आहे मला.